शिरोळ येथील दत्त साखर कारखान्यावर बुधवारी दुपारी दत्तवाड येथील उदय पाटील युवा शक्तीच्या वतीनं शेकडो महिलांनी उपस्थिती लावून कारखाना कार्यस्थळावर रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेकडो महिलांनी सहकार महर्षी उद्यान पंडित गणपतराव पाटील दादा यांचं औक्षण करून राख्या बांधून दादा तुम्ही आमदार व्हा असे आशीर्वाद दिले. यावेळी उद्यान पंडित गणपतराव दादा यांचे हात राखीने भरून गेले होते. राखी बांधणाऱ्या महिला सर्वसामान्य कष्टकरी व शेतकरी कुटुंबातील होत्या. राखी बांधल्यानंतर महिला दादांच्या समेत सेल्फी काढत होत्या. यावेळी बोलताना गणपतराव दादा म्हणाले की शिरोळ तालुक्यातील महिला भगिनी व मातांच्या संरक्षणाची जबाबदारी भावासारखी स्वीकारली आहे. त्यांच्या सुखदुःखात मी खंबीरपणे उभा आहे. प्रत्येक कुटुंब समृद्ध होईल, पुढची पिढी सुसंस्कृत राहील, त्यांचं भविष्य सुरक्षित राहील यासाठी मी कटिबद्ध आहे. हा रेशमी धागा आयुष्यभर अतूट राहील अशी ग्वाही गणपतराव पाटील दादा यांनी दिली. पुढे बोलताना दादा म्हणाले की उदय पाटील या कर्तृत्ववान तरुणाचं काम मोठं आहे. आज रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित केला. यावेळी तालुक्यातील माता भगिनींच्या प्रेमामुळं व दिलेल्या आशीर्वादामुळं मी भारावून गेलो असून माझी जबाबदारी वाढली आहे. माता भगिनींच्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही. त्यांचं संरक्षण करण्यासाठी दत्त कारखाना व गणपतराव पाटील कुटुंबीय कटिबद्ध आहे. तालुक्यातील प्रत्येक महिलेच्या सुखदुःखात भावासारखा खंबीरपणे उभा राहणार आहे असं दादांनी सांगितलं. यावेळी उदय पाटील युवा शक्तीचे प्रमुख युवा नेते उदय पाटील बोलताना म्हणाले की उद्यान पंडित गणपतराव दादा यांनी सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम केले. त्यांनी उभ्या केलेल्या विकासाच्या पायावर आम्ही काम करत आहोत. गणपतराव दादा नेहमीच गरजू गोरगरीब यांच्या मदतीला धावून जातात. सर्व घटकांच्या विकासासाठी ते प्रयत्नशील आहेत. तालुक्यातील नागरिकांनी सुचवलेली विकास कामं ते प्राधान्यानं करतात. खऱ्या अर्थानं ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत. आमचे गणपतराव दादा पाटील आमदार झाले पाहिजेत यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि दादांना आमदार करू असं युवा नेते उदय पाटील यांनी सांगितलं. यावेळी chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, संचालक इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, बाळासाहेब पाटील हलसवडे, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, श्री दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, जिल्हा युवक काँग्रेसचे नेते गुरु धनवडे, उदय पाटील, दादा काळे, मलगोंडा पाटील सुळकुडे, NS Patil, Raju Patil Sulkude, Devraj Patil, Amit Mane, Suraj Shinge, Pramod Patil तसेच कुमारी गायत्री कुरुंदवाडे, श्रीमती यमुताई कांबळे, सौ बेबीताई शिंगे, आकाताई बिरंगे व महिला भगिनी आणि उदय पाटील युवा शक्तीचे कार्यकर्ते व काँग्रेसप्रेमी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
उपस्थित असलेले सर्वच या ठिकाणी माझ्या भगिनी, दादा, सर्वच पत्रकार, बाहेर पत्रकार सर्वांचं या ठिकाणी मी सर्वात प्रथम आभार मानतो. दादा, खरं तर आज रक्षाबंधन आहे आणि ते विषय आता सांगायला नको, तरी पण मला आज हे आवरत नाही आणि मी सगळ्यांच्या समोर सांगतो. दादा, 2021मध्ये माझे वडील कोविडमध्ये गेले.
दुसऱ्या दिवशी माझी आजी गेली. खरं तर मला आता सांगताना ते आवरत नाही दादा. तशा काळामध्ये तुम्ही मला माझ्या वडिलांच्या ठिकाणी येऊन मला प्रत्येक दिवसाला तुम्ही डॉक्टरला, मी 27 दिवस ॲडमिट होतो, 27 दिवस तुम्ही डॉक्टरांना फोन करत होता, उदयला काय बी करा वाचवा, उदयला काय बी करा वाचवा दादा तुम्ही म्हणत होता. हे जे उपकार आहे दादा, हे मी कधीच तुमचं विसरू शकणार नाही आणि कधीही विसरणार नाही दादा. माझ्या कातड्याचं चप्पल जरी तुमच्या पायामध्ये काढून हे केलं तरी हे उपकार कधी फेडू शकणार नाही, तुमची जागा कोण घेऊ शकणार नाही दादा. आज एवढ्या सर्व भगिनी आल्या आहेत तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आणि तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. दादा, ह्यावेळी तुम्ही हाताचं चिन्ह घेऊन उभा राहायला पाहिजे, एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे दादा. सिंहासनावर बसण्या धरू की निळा झेंडा धरू की भगवा झेंडा धरू, हे ध्येय धरून नव्हतं दादा. त्यांचं एकच होतं की हे पण हा छत्रपती राजा नाही बनला तरी चालेल, पण या शेतकऱ्याच्या पिकाचा सगळं गेलं तरी चालेल, पण तुम्ही
खरं म्हणजे मला अत्यंत आनंद झालेला आहे की माझ्या बहिणी इथंपर्यंत येऊन मला राखी बांधायला आले. ही साधी सोपी गोष्ट नाही. पण मी एकच सांगतो, सातत्यानं मी तुमच्याबरोबर असण्याचा प्रयत्न माझा राहील. ज्या ज्या अडचणीच्या असेल, संकटाच्या काळात असेल, ते माझं कर्तव्य म्हणून मी तुमच्याबरोबर राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. उदय, तू बोलला 27 दिवस, माझं कर्तव्य होतं की माझा जवळचा खास मित्र आजारी आहे आणि त्याची चौकशी न करणं हे बरोबर नाही, म्हणून मी सातत्यानं विचार करत होतो आणि अशा लोकांना आधार देणं, धीर देणं, अडचणीच्या काळात त्यांच्यावर राहणं हे माझं कर्तव्य स्वतःचं समजतोय. आणि त्या पद्धतीनं तुमच्याबरोबर मी ज्या ज्या पद्धतीनं करता येईल ते काम करण्याचा प्रयत्न मी सातत्यानं करत राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. तुमचं मनापासून मी आभार मानतो या ठिकाणी.